नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Badlapur व अकोला येथील घटनेचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केला निषेध. तहसीलदार Digras यांना दिले निवेदन. आरोपीवर त्वरित कारवाई करण्याची केली मागणी. बदलापूर येथे झालेल्या तीन वर्ष व चार वर्ष चिमुकल्यावर झालेल्या अत्याचाराचा निषेध तसेच अत्याचार करणाऱ्या नराधमावर जलद गती न्यायालयामध्ये प्रकरण दाखल करून फाशीची त्वरित शिक्षा द्या व अकोला येथील काजीखेड येथील सहा विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार प्रकरण आरोपीला कठोर शिक्षा द्या या मागणीचे निवेदन आज दिनांक एकवीस ऑगस्टला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने तहसीलदार Digras यांना निवेदन दिले आहे. शिवसेना महिला आघाडी व शिवसैनिकांनी दिलेल्या निवेदनात प्रखर शब्दात भावना व्यक्त केल्या. तसेच दोन बालिकावर अत्याचार झाला असताना त्याचा विरोध म्हणून बदलापूर येथे उग्र आंदोलन झाले. या आंदोलकावर अश्रुधूर व लाठीचार्ज करण्याचा पोलिसांना आदेश देणाऱ्या शासनाचा तीव्र शब्दात धिक्कार करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, ज्या महाराजाच्या राजा दरबारात कधी महिलांना नृत्य करण्याची संधी दिली देण्यात आली नाही, त्यांच्या सत्कार म्हणून, त्यांचा आदर म्हणून महिलांकडे पाहिला गेला, त्या महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे तीन वर्ष, साडेतीन वर्ष आणि चार वर्षाच्या मुलींवर भारतीय जनता पक्षाच्या एका पदाधिकाऱ्याच्या शाळेत बलात्कार होतो आणि तो त्या बलात्काराची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये तीन तीन चार चार तास ताटकळत ठेवून त्याच्या मुलीच्या मायबापाची ती तक्रार घेतल्या जात नाही. इथपर्यंत ठीक आहे, शिंदे शासन हेच करू शकतं. मात्र शिंदे शासनानं अजून एक माग पुढचं पाऊल टाकलं. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारानं प्रेरित होऊन, आनंद दिघे साहेब धर्मवीरांच्या विचाराने प्रभावित होऊन, आनंद आनंद दिघे साहेबांचं नाव घेऊन सत्तेत आलेल्या या हरामखोरांना एवढी सुद्धा लाज वाटत नाही की आंदोलक असलेल्या आमच्या महिला माय बहिणीवर जेव्हा यांची नृशंस पोलीस लाठीचार्ज करते तेव्हा तुमची लाज कुठे गेलती? तेव्हा तुमचा छत्रपतींनी शिकवलेला बाणा, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, बाळासाहेब ठाकरेंचे विचार, धर्मवीर आनंद दिघेंचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी असताना लाज नाही वाटत? या महाराष्ट्रातील लहान लहान लेकरांवर तुम्ही बलात्कारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करता. एकाकडे लाडकी बहीण म्हणून पंधराशे देता आणि त्यांच्या लेकरावर बलात्कार करता. धिक्कार आहे तुम्हाला, धिक्कार तुमच्या माणुसकीला आणि धिक्कार तुमच्या शासनाला.
काल उघडकीस आलेला ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील दोन, एक साडेतीन वर्षाची आणि एक चार वर्षाची अशी लहान मुलगी, त्या लहान मुलीवर जो एका भारतीय जनता पार्टीच्या ट्रस्टी असलेल्या शाळेमध्ये बलात्कार करण्यात आला, त्या बलात्काराची त्या मुलींनी त्या मुलीच्या आई वडिलांना सांगितल्यानंतर तो प्रकार उघडकीस आला. त्या प्रकार उघडकीस आल्यानंतर त्या मुलीचे आई वडील हे पोलीस स्टेशनला जवळपास हा प्रकार घडलेला आहे तेरा ऑगस्ट रोजी, तेरा ते चौदा ऑगस्ट रोजी. त्या प्रकारानंतर त्या मुलीचे आई वडील पोलीस स्टेशनमध्ये त्या मुलीच्या आई वडिलांना बारा बारा तास पोलिसांनी थांबवून ठेवलं. काहून? तर कारण हा गृहमंत्र्याचा ट्रस्टी आहे या शाळेचा. माता भगिनीने यांच्या मुली बाहेरगावी शिकवू की नाही हे यांना भीती वाटत आहे. तर माझं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं यांना असं म्हणणं आहे की तुम्ही जर खरंच बाळासाहेब ठाकरे यांचे वार विचार समोर नेत असाल आणि तुम्ही खरंच दिघे साहेबांचे वारसदार असाल तर तुम्ही राजीनामा द्या आणि संबंधित जो आरोपी आहे त्या आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत ताबडतोब फाशी द्या, जेणेकरून आताच आपण मागील दोन तीन दिवसाआधी एक मोर्चा काढला, कोलकाता येथे एका डॉक्टरवर बलात्कार झाला. त्या त्यानंतर उत्तराखंडमध्ये उत्तराखंडमध्ये एका मुस्लिम नर्सवर बलात्कार झाला. तर माझी आणि नुकतीच अकोला जिल्ह्यात काजीखेडा येथे सहा मुलीवर एका शाळेतील शिक्षकाने लैंगिक अत्याचार केला. तर शिंदे सरकार हे झोपलेलं आहे का? तुम्ही महिलांना तुमच्या निवडणुकीसाठी पंधराशे रुपये द्यायला लागले आणि तुमचा विजय मिळवून घेण्यासाठी अहो महिला सुरक्षित आहे का पाहणं पहिले. महिलांच्या सुरक्षेवर पैसे खर्च करा, महिलांना आम्हीच नका दाखवू. माझी सरकारला विनंती आहे की संबंधित जो नराधम आहे त्याला कोणतीही कोठडी नका देऊ, त्याला फास्ट ट्रॅक कोर्टात याचिका दाखल करा आणि ताबडतोब या एक दोन दिवसात शिक्षा द्या, अन्यथा आम्ही संपूर्ण महाराष्ट्र पेटवून टाकू आणि तुम्हाला बांगड्या घालायला लावू आमच्या महिलांच्या हाताने.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आज महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा भारत देश आहे. या भारत देशात एक नव्हे तर तीन तीन चार चार महिलेवर अतिप्रसंग होऊन राहिले आहे. एक डॉक्टर महिला, आपण आत्ताच नुकताच ते दोन दिवसापहिले कलकत्ता येथील डॉक्टर महिलेवर अत्याचार झाला, तिथे कोणी काही कारवाई केली नाही. ती कारवाई केल्यामुळे दुसऱ्याला ताकद आली, उत्तराखंड इथे झाला आहे. असं जवळ येत आहे आज महाराष्ट्रात आपल्या बदलापूर येथे झालेला आहे. दोन ते तीन वर्षाची मुलगी, तीन ते चार वर्षाच्या मुलीवर शिंदे नामक युवकाने जो बलात्कार केलाय, आज त्याची त्याच्याही कारवाई झाली नाही. तर आज आपल्या जिल्ह्याजवळ अकोला आहे, अकोला जिल्ह्यात सुद्धा अशी एक घटना घडलेली आहे. आणि हे निर्दयी सरकार कुठेही कोणावर अशा कारवाई करून नाही राहिलेली आहे. या सरकार विरोधात आज आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे आणि या जे केसेस आहे त्या फास्ट ट्रॅक कोर्टात चालायला पाहिजे आणि त्वरित या नराधमाला फाशी शिक्षा द्यायला पाहिजे. याकरिता आम्ही आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने आज अ, दिग्रस अ, तहसीलला निवेदन दिलं आणि लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अशी मी आता विनंती करतो. धन्यवाद.
निवेदनावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला आघाडीच्या स्वाक्षऱ्या आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.